ब्रेक देणारी यादी आपण बनवली. आता महाराष्ट्राच्या जीवनाला ब्रेक देणारी खासदारांची यादी जर तुमच्या हातनं बनली तर तुमच्या येण्याचं सार्थक झालं असं आम्हाला वाटेल. अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये काही नवे पक्ष, नव्या पार्ट्या निघालेल्या आहेत. त्यांनी पवार साहेबांचं नाव आपला वकूफ बघून घ्यावं. सहज मी गोष्ट वाचली. रस्त्यावर पोपट विकायला एक जण बसला होता. पहिल्या पोपटाचा दर विचारला, तो म्हटला याची किंमत पाचशे रुपये. घेणारा गिरायक म्हटलं याला काय येतंय? तो म्हटला हा जय श्रीराम बोलतोय, याची किंमत पाचशे रुपये. दुसऱ्याची किती? तो म्हटला हा हॅलो हॅलो बोलतोय, याची किंमत हजार रुपये. तिसरा एक पोपट होता, याची किंमत किती? म्हटले याची किंमत आत्ता सांगता येणार नाही. म्हटलं कधी सांगता येईल? लोकसभेच्या निवडणुकीनंतर सांगता येईल. गिरायकानं विचारलं याला काय येतंय का? तर तो सारखं मारा झोडा मारा झोडा एवढंच बोलतोय. आज एक नवीन साहेब झालेले आहेत, होर्डिंगवर लटकतायत, जमिनीवर पाय टेका आणि मग पवार साहेबांचा उल्लेख धोका यंत्र म्हणून करा. मोडतोड करून जाळपोळ करून नवनिर्माण होत नसतं. नवनिर्माण करण्यासाठी चाळीस चाळीस वर्ष काबाड कष्ट करावे लागतात. निर्मितीसाठी अक्कल लागते, पेटवायला अक्कल लागत नाही. आणि जर पवार साहेबांना धोका यंत्र म्हणणारच असाल तर पन्नास टक्के मी तुमचं मान्य करीन. जे राज्यामधल्या जाती जातीमध्ये भांडणं लावतायत, जे राज्यामधल्या भाषिका भाषिकामध्ये दुही पेटवतायत, जे राज्याला शाहू फुले आंबेडकरांच्या इतिहासापासून वेगळं नेऊ इच्छित आहेत, अशा प्रतिगाम्यांच्यासाठी पवार साहेब हे धोका यंत्र आहे ते आम्ही मान्य करू. तुम्हाला धोका असेल तर तो आमच्यापासूनच असेल, पण हे राज्य शेतीच्या बाबतीमध्ये पुढे गेलं पाहिजे. विकासाची परिवर्तन या राज्यामध्ये झाली पाहिजेत. गोरगरीब माणसांच्या जीवनामध्ये सुखासमाधानाचे दिवस आले पाहिजेत. असं विधायक परिवर्तनाचं राजकारण करणाऱ्यांच्यासाठी मात्र आमचा पक्ष होका यंत्र असेल. आणि जे राज्य बुडवायला निघालेत त्यांच्यासाठी आमचा पक्ष फक्त धोका यंत्रच असेल. खूप सावधपणाने भावनेच्या आहारी न जाता शाहू फुले आंबेडकरांचा विचार डोळ्यासमोर ठेवून, यशवंतराव चव्हाण साहेबांची राजनीती लक्षामध्ये घेऊन, दादांचं संघटन कौशल्य लक्षामध्ये घेऊन, वसंतराव नाईक साहेबांनी शेतीवर ज्या पद्धतीने प्रेम केलं त्या शेतकऱ्यांच्या निष्ठा बघून आज या सगळ्या नेत्यांचा वारसदार दिल्लीमध्ये ताट मानेनं वावरला पाहिजे. कोण उमेदवार हा गौण आहे, किती सभा झाल्या हे गौण आहे. राष्ट्रवादीच्या घड्याळाला मत म्हणजे पवार साहेबांना दिल्लीत समर्थन. जिथं जिथं पक्ष हात देईल तिथं ओ देण्याचं काम आपण करूया. सत्तेसाठी भांडायचं नाही, झगडा करायचा नाही. मी सांगू इच्छितो, खूप मिळालं मला, पण सोडलं सुद्धा तितक्याच आनंदाने. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर माझ्या इतका मोठा लाभार्थी कोण नाही. आपण विचार करण्याची आवश्यकता आहे. ज्याने शांतिनिकेतनमध्ये सांगलीला कॉलेजमध्ये काम करताना लेबर स्कीम मध्ये काम करून आपलं शिक्षण पूर्ण केलं, ज्याला आयुष्यामध्ये रोजगार हमीच्या कामावर काही वर्ष काम करावं लागलं, असा रोजगार हमीच्या कामावर काम करणारा एक मजूर या राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर आणि प्रदेशाध्यक्ष पदावर बसवण्याची दानत फक्त पवार साहेबांना असू शकते. या पक्षामध्ये नशीब आजमावताना दिल्लीमध्ये ओळख असावी लागत नाही, हुजरेगिरी करावी लागत नाही, नेत्यांच्या पुढे पुढे करावं लागत नाही. जे लोक जनतेमध्ये राहतील, गोरगरीब माणसामध्ये राहतील, ते आमच्या राष्ट्रवादीचे नेते असतील. आज राष्ट्रवादीची नवी फळी बघितल्यानंतर उद्याचा महाराष्ट्र आपला आहे, देश आपला असला पाहिजे. त्या दृष्टीने जिद्दीने कामाला लागूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.